गाण्याच गू गाण्याच असू पंधरा दिवसांना आणली सासू पंधरा दिवसांना आणली सासू पुढं पुढे ग गण सपदर घ्यायची कौतिक माझ्या बाईचं ग लग्न आमच्या ताईच कौतिक माझ्या बाईचं गाईच सावाला एकच बहीण सावाला एकच बहीण पूर्वी होती तिची लई दही पूर्वी होती तिची लई दही कमी नाही आता कशाची ग करतम गारी या भाष्याची कमी नाही आता कशाची ग करतमगारी या भाष्याची दिवस निघला झाली सकाळ दिवस निघला झाली सकाळ बाई हिला मग मी गेलो मुळ ग बाईला मग मी गेलो मुळ बाई म्हणी पांगाडी कामाची गाशी रम्यास मामाची बाई म्हणी पांगाडी कामाची ग वाशी रम्यास मामाची तीन दिवसान आणली पावनी तीन दिवसान आणली पावनी डाय गावांची तीम अवनी डाळे गावांची तीम यावनी आत माय रियाची वा गडंगणी अरकायाची आत मायाची वा गडंगणी काय कौतिक माझ्या बाई सगळ लग्न आमच्या ताईच कौतिक माझ्या बाई सगळ लग्न आमच्या ताईच लानी बाई माझी सरून कशी चालती ती तुरु तुरु मी मेकअप करायची ग घागरा घालून मिरायची निस्ती मेकअप करायची घागरा घालून मिरायची निस्ती मेकअप करायची ग घागरा घालून मिरायची गाण्याचं ग येत आसू येत गू पंधरा दिवसानं आणली सासू पंधरा दिवसानं आणली सासू जवया पुढे याची गापधर घ्यायची जवळ पुढे याची ग निष्तापधर घ्यायाची बहीण भावांना जोड गाणं बहीण भावांना जोड गाणं पाहुण्या रावळ्यांना केलं येन पाहुण्या रावळ्यांना केलं येन जोडणी बहीण भावाची ग कुरपा म्हणजे देवाजी देवाची जोडणी भावाची व कृपा देवाची जोडणी बहीण भावाची ग कृपा देवाची बोला चैतन्य कानिफनाथ महाराज की जय वधूची आत्याबाई आमच्या वायगावची गायिका प्रसिद्ध कांताबाई ज्या की नवरीच्याच आत्याबाई आहे त्या महाराष्ट्राभर या त्यांच्या विविध लोकगीतं कवणं रचून त्यांनी खूप प्रसिद्धी मिळवलेली आहे आणि घरचा कार्यक्रम जरी असला तरी तुमच्या सर्वांसाठी त्या इथे उपस्थित आहेत आणि त्यांना आपल्या सर्वांतर्फे खास करून हिवरा या गावाकडूनसुद्धा खूप विनंती आहे की कांताबाईने या सुंदर प्रसंगी एक आपलं गीत या ठिकाणी सादर करावं तर खरं म्हणजे आमच्या वायगावकरांसाठी हा खूप अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे की आमच्याच मुलीच्या लग्नामध्ये त्यांचं सुंदर असं गीत या ठिकाणी सादर होत आहे आपले हे जेवणं सुरू आहेत आणि जेवण सुरू असताना त्या गीतांचं माधुर्य आणखीनच वाढणार आहे म्हणून मी त्यांना विनंती करतो त्यांनी या ठिकाणी सुंदर असं आपलं गीत या ठिकाणी सादर करायचं आहे आणि इंदू आद्या आले मागून ग इंदू आद्या आले मागून तिची गाडी गेली हुकून बाई लग्न गेलय लागून तिची गाडी गेली हुकून बाई लग्न गेलय लागून आणि एवढं मन परंपराग जुन्या आपल्या परंपरा आणि जावा भावा बलील्या ग जावा भावा बलिल्या घरा हळद फोडून उमल करा ग हळद फोडून उमल करा हे सारच मनावर धरायचं बैल गण थाटत करायच हे सारच मनावर धरायचं बैल गण थाटत करायच हार न सजिल जात हार फुलान सजिल न जावा भावा जमल्या जा इथ हळद दळी त्या मांडवात ग हळद दळी त्या मांडवात बाईसारच मानावर धरायचं ग लगन थाटत करायचं बैसारच मानावर धरायचं ग लगन थाटत करायच आई चिल तळमळ गनरी च्या आई चिल तळमळ मनी शिंदे कांता बाईला पाठा मुळ निंदे कांता बाईला पाठा मुळ ते हळदीला बलायचं बाई ते बी मनवर धरायचं ते बी मनवर धरायच बाईल गंधाटत करायचं हळद लागली बाई आज बाजा मंडपी ग करवाल्या कर खरं त्या आशीन गर कर साज करवाल्या कर खरं त्या आशीन गर साज हे सारच मनावर धरायचं बाईलगन थाटात करायचं हे सारच मनावर धरायचं बाईलगन थाटात करायच